पुढची बातमी पाहूयात. 5 वर्षीय चिमुकलीच्या अपहरणाचा डाव आता फसलेला आहे. नागपूरच्या मानकापूर येथील हा सगळा प्रकार आहे. आजीच्या सतर्कतेमुळे चिमुकली सुखरूप आहे. आरोपी श्रवणकुमार यादव मात्र आता त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे. नागपूर शहरातील मानकापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 27 जूनच्या पहाटे शांततेमध्ये ही घटना घडली आहे. ही सगळी थरारक घटना नागरिकांच्या असुरक्षिततेची जाणीव करून देणारी ठरली आहे. 27 जूनच्या पहाटे एका 5 वर्षीय बालिकेचं अपहरण करण्याचा डाव जो आहे तो फसला. सुदैवानं या आजीच्या सतर्कतेमुळे ही आता चिमुकली जी आहे ती आता सुखरूप आहे.
ज्या ठिकाणी भाड्याच्या घरामध्ये राहत होता त्या ठिकाणपर्यंत आम्ही पोहोचलो, परंतु ते घर सोडून तो काही दिवसापूर्वीच निघून गेला होता. त्या ठिकाणी त्याचा मोबाईल नंबर मिळाला आणि पुढे तांत्रिक तपास करून आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपी हा ओला चालक आहे, ओला गाडी चालवतो आणि घटना घडल्यापासून सुमारे 36 तासामध्ये आम्हाला माहिती मिळाल्यापासून 36 तासामध्ये आरोपीचं नाव आम्ही त्या ठिकाणी निष्पन्न केलं आणि पुढे त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक करण्यात आलेली आहे. जे त्याने गुन्ह्याच्या वेळी अंगावर घातलेले कपडे होते ते देखील त्याच्या घरातून जप्त करण्यात आलेले आहेत आणि त्यानेच गुन्हा केल्याची त्याने कबुली दिलेली आहे आणि त्याबाबत आमची खात्री पण झालेली आहे.